महिना प्रचंड परिश्रमाचा, भाग्य बलवान करण्याचा. चांगल्या वेळापेक्षा चांगली माणसं महत्त्वाची असतात, कारण चांगल्या माणसांमुळे चांगली वेळ येऊ शकते. बुधदेवाची अत्यंत बुद्धिमान रास म्हणून कन्या राशीची विशेष ओळख आहे. त्यामुळे या गोष्टीची तुम्हाला बऱ्यापैकी चांगली ओळख असते आणि म्हणूनच माणसांशी तुम्ही योग्य पद्धतीने व्यवहार करतात आणि नाती टिकवून देखील ठेवतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला दोन हजार चोवीस या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसं असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तृतीय स्थानात म्हणजे परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहे. दुसऱ्या आठवड्यापासून ते तुमच्या सुखस्थानात जातील. पहिल्या आठवड्यात ते परिश्रम करतील आणि दुसऱ्या आठवड्यापासून ते कुटुंबात रमून कार्य करतील, तसंच कुटुंबाचा आनंद देखील घेतील. त्याच पद्धतीने या महिन्यात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी शुक्रदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तृतीय स्थानात विराजमान आहेत, म्हणजे धनेश धनाच्या धनस्थानात विराजमान आहे. त्यानंतर ते सुखस्थानात जातील. ही दोन्ही स्थानं ही स्थानानुसार शुक्रदेवांना मानवणारी असली तरी तिथे त्यांच्या शत्रूची राशी येतात. अर्थात धन प्राप्त होईल, मात्र त्यासाठी तुम्हाला मोठे परिश्रम करावे लागतील. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येईल, मध्येच विवादाचं वातावरण निर्माण होईल. वाणीमध्ये खूप छान प्रगल्भतेने तुम्ही बोलत असाल, मात्र मध्येच एखादा वाईट शब्द तोंडून निघाल्याने वातावरण बिघडण्याची शक्यता निर्माण होत आहे, म्हणून त्याबाबत योग्य काळजी घ्या. आपल्या वाणीवर, शब्दांवर नियंत्रण ठेवावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात परिश्रमाच्या धनस्थानात विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे मंगळ आणि रवी या दोन ग्रहांची युती तिथे झालेली आहे. त्यामुळे या काळात तुम्ही उत्तम परिश्रम करणार आहात. परिश्रमाचं उत्तम नियोजन करणं ही बाब देखील या महिन्यात घडून येताना दिसत आहे. म्हणजे एक विशिष्ट योजना आखावी आणि त्यानुसार कार्य करावं. यानुसार तुम्ही कार्य करणार आहात. थोडक्यात परिश्रमाच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता आपण या सर्व बाबी पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून पाहतो. मग या स्थानात जेव्हा नैसर्गिक शुभग्रह असतात तेव्हा शुभ फळं प्राप्त होतात. परंतु या स्थानात जर पापग्रह किंवा उग्रग्रह आले तर घरातील सुखशांती विस्कळीत होते. कारण असताना आणि कारण नसताना देखील एकमेकांवर रागावणं, चिडणं यासारखे प्रकार सुरू होतात. त्यामुळे कौटुंबिक ऐक्य देखील विस्कळीत होतं. एकंदरीत या जानेवारी महिन्यात मंगळासारखा पापग्रह आणि रवीसारखा उग्र ग्रह तुमच्या चतुर्थ स्थानात आहे. रविदेव तुम दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्या पंचम स्थानात जातील, मात्र मंगळाचं संपूर्ण महिन्यातील गोचर चतुर्थ स्थानातून असेल. तेथून त्याची दृष्टी सप्तम स्थानावर असते. तिथे गुरुदेव विराजमान आहेत, ज्यामुळे कुटुंबात वादाचे अनेक प्रसंग निर्माण होऊ शकतात. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही घरातील सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांची संतती या काळात अत्यंत बुद्धिमत्तेने कार्यमग्न राहणार आहे. बुद्धिमत्ता हा तिच्या स्वभावाचा भाग आहेच. तुमची संतती ही परिश्रमी असते. एखाद्या स्पर्धेत त्यांनी सहभाग घेतला असेल तर यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता फार्मसी क्षेत्रातील कन्या जातकांसाठी अत्यंत शुभ काळ निर्माण झाला आहे. इतर विद्यार्थ्यांना देखील अभ्यास करून योग्य परिश्रम करून यश गाठण्याची संधी उपलब्ध होतील, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहणार आहे. अर्थात सर्दी खोकल्यासारखा छोटा मोठा आजार सोडला तर इतर बाबतीत बऱ्यापैकी सकारात्मक स्थिती आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता आहे त्यांना ते प्राप्त होईल. स्पर्धेत तुम्हाला यश मिळण्याची शक्यता वाढत आहे. हितशत्रू स्वतःहून माघार घेतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. त्याचा पूर्ण लाभ घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. तुम्ही एखादं कार्य कराल आणि वरिष्ठ जाणीवपूर्वक तुमच्या कार्याकडे लक्ष देतील, तुम्ही केलेल्या कार्याला महत्त्व देतील. सोबत काम करणारे सहकारी देखील तुम्हाला योग्य प्रकारे सहकार्य करतील, ज्यामुळे तुमच्यासाठी यशाच्या, कर्तृत्वाच्या संधी वाढतील. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे व्यवसायाच्या स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. आपल्याला माहितीच आहे की राहू ग्रह अटॅचमेंट देतो. मग अशा स्थितीमध्ये कन्या जातक विविध पद्धतीने यश गाठण्याचा प्रयत्न करतात. विशेष बाब म्हणजे या राहूवर मंगळदेवांची दृष्टी आहे, त्यामुळे या काळात तुम्ही मोठे परिश्रम करणार आहात. आपला व्यवसाय यशस्वी करण्यासाठी, व्यवसाय वृद्धी करण्यासाठी केवळ या महिन्यातच नव्हे तर संपूर्ण वर्षभरात तुम्ही परिश्रम करीत राहणार आहात. ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या षष्ठ स्थानात शनिदेव विराजमान आहे. हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल, कारण कन्या राशीसाठी शनिदेव हे कारक ग्रह आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते आपल्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे. याशिवाय भाग्येश आणि राशीस्वामी यांच्या परिश्रम स्थानात झालेली युती हा एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. या सर्व शुभ संकेताचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीचे कर्म अधिपती परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहे, त्यामुळे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. सोबतच स्मार्ट वर्क करणार आहात. कामाचं आधी योग्य पद्धतीने नियोजन करून त्यानुसार काम करणार आहात. त्यामुळे या काळात निश्चितच तुमचे कर्म चांगले राहतील, त्यापासून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना सामान्य लाभाचा म्हणता येईल. म्हणजे या काळात तुम्हाला लाभाच्या सर्वसामान्य संधी प्राप्त होतील. खूप मोठा लाभ प्राप्त होईल असं आपण म्हणू शकत नाही किंवा खूप मोठं नुकसान होईल, लाभ अत्यंत कमी मिळेल असं देखील म्हणू शकत नाही. लाभाच्या दृष्टीने हा महिना सर्वसामान्य राहील असं आपण म्हणू शकतो. मात्र म्हणून तुम्ही आपल्या परिश्रमात, कर्मात कमी पडता कामा नये, कारण केलेले परिश्रम कधीही वाया जात नाही. आज नाही तर उद्या त्यापासून लाभ प्राप्त होतच असतो, ही बाब लक्षात घ्या. व्यय व परदेश गमनाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातक वास्तूवर, वास्तूच्या नूतनीकरणावर, वास्तूमध्ये फर्निचरसारख्या गोष्टींवर खर्च करताना दिसून येत आहे. याशिवाय अचानक अनपेक्षितपणे हॉस्पिटलवर देखील खर्च होऊ शकतो. शिक्षणावर कन्या जातक मोठा खर्च करू शकतात.
आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतार यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी पाच, तेरा आणि बावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर अकरा, वीस आणि एकोणतीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता कन्या जातकांसाठी एक विशेष उपाय सुचवण्यात येत आहे. तुम्ही दुर्गा चालिसाचे पाठ करावे. जर तुमच्या कुंडलीमध्ये बुध ग्रह कमजोर आहे तर बुधवारी आदिशक्ती गुरु दुर्गा मातेची तुम्ही उपासना करायला हवी. सोबतच दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील तुम्ही करू शकता. बुधवारी तुम्ही जवळच्या मंदिरात जाऊन दुर्गा मातेला शृंगारिक वस्तू अर्पण करू शकता. हा उपाय केल्याने कुंडलीमधील बुध ग्रह बलवान होतो, म्हणून तो तुम्ही नक्की करायला हवा. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.